तर टाईम झाला 11 वाजून 10 मिनटं आणि आम्ही आहोत हॉटेल आमंत्रण ह्या इथे. आणि आमंत्रणमध्ये जर तुम्ही आलात आणि मासे नाही खालात मग काय खालात? तर आमंत्रणमध्ये उजैबबाय साखरकर, फैजानबाय, समकबाय. अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, केम छो, कसा का, हॅलो अँड welcome, वनक्कम, जय भीम. मी राहिद फकीर मोहम्मद सोलकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. खरं तर खूप दिवसानंतर स्वागत करीत आहे आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आता सध्या तरी क्रिकेटचा सीझन चालू आहे आणि कॉमेंट्रीमध्ये बिझी आहे मी. तर कॉमेंट्री करताना खूप गावी खूप प्रेम मिळत आहे, त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. आणि आज मी जात आहे रत्नागिरी मिरकरवाडा ह्या इथे दिलदार महफिल क्रिकेट क्लब Mirkarwada आयोजित माननीय आदरणीय उदयजी सामंत सर नामदार चषक सीझन 4 आहे आणि त्यासाठी मी कॉमेंट्रीला आता मिरकरवाड्याला जात आहे. तर नक्कीच व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि आता मी आहे सध्या गावी, मालवणवरून मी गावी आलो आणि एक दिवस रेस्ट केला कारण माझा आवाज खोळत नाही होता, आवाज एकदम बसलेला. तर आता इथून निघूया आपण आणि खूप दिवसानंतर असं जॅकेट पहनलं आहे आणि राईडची तयारी आहे. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि गाडी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, ते बघा तुम्ही, म्हणजे 5000 किलोमीटर झालेले आहेत आणि टायर बघा तुम्ही, म्हणजे टायर एवढ्या लवकर तरी नाही जायला पाहिजे. आणि माझे जेवढे पण मित्र आहेत ना त्यांना विचारलं मी की हिमालयनचा टायर पहिला टायर किती हजार किलोमीटर, तर ते 10,000 12,000च बोलले सर्व. पण हा 5000 किलोमीटरवरती असा जर टायर झाला सिएटचा तर मग काय सांगूच नको. मी तरी एकदा व्हिजिट करेन सिएटच्या शोरूममध्ये. चला प्रवासाला सुरुवात करूया. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. 3:30 झालेले आहेत, 6पर्यंत मला पोचायचं आहे आणि गाडी खूप गंदी झाली आहे, कुठे बाहेर जायला मिळत नाही मला. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. ते आपले XS 125 आपली राणी, जामा मस्जिद, अस्तुराचा मदरसा. चला आता निघूया आपण. आणि खूप दिवसानंतर गाडी काढली, गोप्रो अटॅच केला आणि माईकचा इश्यू झाला, काय माहिती का होत आहे, माईक कनेक्टच होत नाही आहे. अस्सलाम वालेकुम या अहलल कबूर. बहुत प्यार, बहुत प्यार. जेव्हा आपण गावात ना पास होतो ना, मी जे लहान मुलं आहेत ना खूप प्रेम देतात. आता इथे प्लास्टिकची क्रिकेट टुर्नामेंट आहे लहान मुलांची, म्हणजे 12वीपर्यंत. येस येस बच्चा लोक, बहुत प्यार. 10वी 12वीपर्यंत प्लास्टिक क्रिकेट टुर्नामेंट आहे, प्लास्टिक बॉलने खेळणार आहेत ते. आमची शाळा होती, आमची शाळा आहे ती वाघोटन खाडी, पुढे गेल्यानंतर विजयदुर्ग.
येस, आणि आता तो देखो ये जो रोड है ना, ये डोंगर टीटा की तरफ जाता है और डोंगर टीटा से लेफ्ट मार के जैतापुर होके आप रत्नागिरी जा सकते हैं, राइट लेके फिर हतीवले गोवा जा सकते हैं. तो ये मुंडेवाड़ी है ना, यहीं से लेफ्ट लेके ये अंदर एक रोड जाता है जो कि आधा किलोमीटर ये थोड़ा सा ख़राब है. आप देख सकते हैं कि आगे से एक बस भी पास हो रही है, तो आधा किलोमीटर तक ख़राब है और उसके बाद से फिर पूरा अच्छा रोड है. तो अगर मेरे वीडियो के ज़रिए से कोई यहाँ से ट्रॅव्हल करता है, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणी इथून ट्रॅव्हल करत असेल तर त्याच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. इथं 7 ते 8 किलोमीटर तुमचं वाचेल, त्यामुळे इथून तुम्ही जाऊ शकता. एक अर्धा किलोमीटरच खराब आहे. ठीक, लंबा हुआ तो तर हा बेस्ट रोड आहे. तर नक्कीच कधी तुम्ही आलात तर तुम्ही येऊ शकता. आणि या अगोदर मी खूप असे तारखेला मी इथे कॉमेंट्रीला होतो जैतापूरला, याच ग्राउंडवरती. बघा हा ग्राउंड होता ना, इथे कॉमेंट्री बॉक्स होता, इथे कॉमेंट्री केली मी. आणि त्याच्यानंतर फायनलला पण मला थांबायचा होता, पण मी मालवणला शब्द दिलेला, मी मालवणला कॉमेंट्रीला गेलो आणि मग त्याच्यानंतर मग माझा आवाजच गेला. मला तर मी आहे ना नाटे ह्या इथे पोचलेलो आहे. इथून पण एक रोड आहे धारतळे मार्गे जायचं, पण मी खूप दिवस ना मी ह्या रोडने गेलेलो नाही, तर ह्या रोडने ट्राय करतो आज कसं आहे. दार्जिलिंग रोड आहे हा, श्री महाकाली देवस्थान अतुडे, इथे वडापाव रविभाई विश्रांती ह्या इथे. आणि कित्येक असे बायकर आहेत ते इथे थांबतात. आणि इकडचा समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, किती छान असा व्ह्यू आहे बघा, एकदम शांती आहे इथे आणि अगदी क्षणभर विश्रांती. काकाचं हॉटेल आहे ते नाव ठेवलेलं आहे. ते खूप असे बायकर इथे थांबतात. आणि माझे वडील आहे ना नेहमी इथे थांबायचे, चहा नाश्ता करायला इथे थांबायचे. आणि काकांची चांगली ओळख होती.
येस, तर आता इथून मी निघत आहे. चला काका, येतो.
Okay, Happy journey.
Yes, thank you. तर आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की ISPL, Indian Street Premier League, त्यामध्ये आमच्या रत्नागिरीचा वेदांत मयेकर 3 लाखला चेन्नई सिंगम्सला गेला आहे. तर खूप मोठी गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या रत्नागिरीचा प्लेअर पण इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीगमध्ये खेळताना दिसणार आहे. होय ना काका?
ओके.
येस, चला. तर बघा, हा व्ह्यू बघा तुम्ही, किती छान व्ह्यू आहे कशेडी. आणि ह्या इथूनच मग देवगडी कशेडी बीच, श्रीदेव कनकादित्य मंदिर ह्या इथेच आहे. देवगडी ते पूर्णगड जाणारा ब्रिज, हा ब्रिज आहे समुद्राच्या इथे. जाऊया. चला मग. रत्नागिरीला माझी मावशी राहते आणि आता तुम्हाला माहिती आहे सर्वांना की 10वी आणि 12वीची परीक्षा चालू आहे. तर जेवढे पण 10वी आणि 12वीत आहेत त्यांना माझ्याकडून शुभेच्छा, ऑल the best, खूप पढाई करा. बाला कॉम्प्लेक्स चला, पोहोचलोय मी मावशीकडे. अल्हम्दुलिल्लाह. तर जसं मी तुम्हाला म्हटलं की मी आता मावशीकडे आलेलो, तर त्याच्यानंतर मग मी आता इथे येऊन काढा पित आहे, कारण माझा आवाज एवढा काही खुललेला नाही आहे. आणि आता काढा बनवून दिलेला आहे बघा रिफतनी, रिफत माझी छोटी बहीण, त्यांनी मला काढा बनवून दिलेला आहे बघा. ग्राउंड तुम्हाला दाखवतो मी कसं आहे काय आहे. दिलदार महफिल क्रिकेट क्लब Mirkarwada Ratnagiri ह्या इथे मी पोहोचलेलो आहे. मला आठवते की आज 2019ला मी इथे कॉमेंट्रीला आलो होतो, त्याच्यानंतर मी कधी इथे कॉमेंट्रीला नाही आलेलो. तर 4 वर्षानंतर मी ते कॉमेंट्रीला आलेलो आहे आणि तयारी चालू आहे बघा. ग्राउंड खूप छान आहे, दिलदार क्रिकेट क्लब खूप छान असा मॅनेजमेंट आहे. तर आता तर सुरुवात आहे, मी थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो मी. चल, दिलदार महफिल क्रिकेट क्लब.
मस्त प्रेक्षकांना पण गॅलरी दिलेली आहे बघा, इथे लोक बसतील. यस, कैसे हो? हा टायगर श्रॉफ आहे बघा, फैजान नाव आहे पण मी अगोदरपासून त्याला टायगर श्रॉफच म्हणतो. जिम एकत्र जात होतो आपण. अरबाज होडेकर बघा एकदम <laughs> भारी बसलेले आहेत. समक होडेकर, समकनी पण आताच गाडी घेतलेली हल्ली हल्ली. हे बघा असं. तर आता Mirkarwada नगरीमध्ये क्रिकेटचा तहेवार आहे, क्रिकेटचा माहोल आहे, क्रिकेटचा जश्न आहे. थोड्या वेळात तुम्हाला भेटतो मी. इथे तयारी चालू आहे अदिना सी फूड्स बाउंड्री लाईनवरती आणि अदिना सी फूड्स म्हणजे सुलतान वस्ता. आणि इथे बघा सर्व एक होऊन इथे काम करतायत. निसार भाई कैसे हो? सीझन 4 है, चौथा साल है, बेमिसाल है. हम लोग हैं स्नैक कॉर्नर में और आने के बाद फिर मसाला डोसा वो सब खाए, मैंने कांदा भजी खाया और अभी कॉफ़ी आई तो कॉफ़ी पीते, उसके बाद चलते हैं.
फिर से एक बार अयान फैजान की पहली गेंद का सामना करेंगे. स्लोवर वन गेंद फेंकी थी.
अभी हम डिनर के लिए होटल आमंत्रण में आए हैं हुजैब भाई के साथ में. टाइम झाला 11 वाजून 10 मिनटं आणि आम्ही आहोत हॉटेल आमंत्रण ह्या इथे. आणि आमंत्रणमध्ये जर तुम्ही आलात आणि मासे नाही खालात मग काय खालात? तर आमंत्रणमध्ये हुजैब भाई साखरकर, फैजान भाई, समक भाई. अभी कॉमेंट्री करते हुए हमारे फाइज भाई, फाइज होड़ेकर और मेन अंपायर है फैजान भाई, हुजैब भाई, समक भाई.
लेफ्ट आर्म राउंड विकेट से गेंदबाजी करेंगे वेदांत, ये भी अच्छे गेंदबाजी.
और ये मैच चलता हुआ एक तरफ है जय भैरी मुरुगवाड़ा और दूसरे तरफ है केबी स्टार. ये टीम
पहली मर्तबा सामना करेंगे सोना
काफ़ी अच्छा ऑर्गेनाइज किया गया टूर्नामेंट है नामदार चषक 2024 दिलदार महफिल क्रिकेट क्लब Mirkarwada. अभी वक्त हुआ है 3 बज रहे हैं.
से, जिसने आसानी के साथ बॉल मुरुगवाड़ा के सभी.
तर एक वर्षानंतर मी आता आधुनिक सलोनमध्ये आलेलो आहे. या अगोदर मी आधुनिक स्टुडिओमध्ये गेलो होतो, तिथे बहिणीचं लग्न होतं तेव्हा दाढी हे सर्व केला होता आणि तदनंतर आता मी ह्या सलोनला आलेलो आहे. तर आज परत दाढी करणार आहे, मुंबईला निघायचं मग करूनच जाऊया. कशात?
मस्त जगास.
यस. फिर एक बार खाला के यहाँ पर आ चुका हूँ. काफ़ी अच्छी, खूप छान पद्धतीने मेहमान नवाजी केली हुजैबभाई साखरकर, त्यांच्याच घरी मी स्टेला होतो. तर खरंच खूप खूप धन्यवाद. आता आज मी मुंबईला निघत आहे. मुंबईला देखील कॉमेंट्री आहे गोरेगावला 3 तारखेला. आज तारीख 2, मग उद्याचा दिवस आहे. त्याच्यानंतर मग परवा चिपळूणला आहे, चिपळूणनंतर मग परत Mirkarwadaला आहे, मिरकरवाडानंतर मग परत चिपळूणला आहे. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. खुदा हाफिज, मिलते वापस अगले व्हिडिओ में.